खरोखर चांगला अभंग घेतला, धर्माचे पालन पाखंड खंडन, कारण जरुरी आहे धर्मरक्षणाकरता तुम्ही आम्ही जागृत होणं, याचकरता आपला अखंड हरिनाम सप्ताह म्हणायला काही हरकत नाही. आज ज्या मंडळींनी सेवा केली भरभरून असे आमचे समस्त गावकरी मंडळी म्हणजे चनेगावचे काही वर्षापासून जेव्हापासून आपला सप्ताह उभा राहिला तेव्हापासून या सप्त्यावर सातत्यानं त्यांचं अखंड प्रेम आणि आपल्या आश्रमाकरता सातत्यानं छोट्या मोठ्या अडचणीकरता तिथले गावातली काही मंडळी धावून येऊन त्या कामाला सामोरे जाणारे चनेगावची मंडळी त्यांनी आज सकाळपासून भरभरून अन्नदान केलं. त्यांचं खरोखर म्हणजे आपल्या आश्रमाच्या वतीनं म्हणण्यापेक्षा परिसराच्या पंचक्रोशीच्या वतीनं खूप खूप म्हणजे आश्रमाच्या वतीनं कौतुक म्हणण्यापेक्षा भगवान शंकराचा त्यांच्या गावाला आशीर्वाद लाभो एवढंच बोलतो. दुसरी गोष्ट, ज्या लोकांनी इथं भरभरून नाश्ता दिला, सहज बोलता बोलता आमच्या आश्रमात नेहमी राहणारा रावसाहेब राठोड त्यांनी आज भज्याचा भजे कढीचा नाश्ता दिला. त्यांचं बी खूप खूप म्हणजे आश्रमाच्या वतीनं भगवान शंकराचा त्यांना आशीर्वाद लाभो. तिसरे उजूक दुसरे चहावाले कोण होते? चहाची सेवा आमचे भक्त निवृत्ती महाराज शेवाळे यांची होती. यांनी आज दिवसभर सकाळपासून चहाची सेवा अजून बी चालू आहे आणि संध्याकाळपर्यंत चालू राहील. म्हणजे सांगायचं तात्पर्य, हे सेवा सांगायचं काम एक असतं का त्यांच्या माध्यमातून एवढ्या लोकांपर्यंत अन्न अन्नाचा प्रसाद पोहोचतो आणि ते श्रमदान करते, ते त्यामुळं त्या श्रमदानाचं फळ हे तुमच्यापर्यंत पोहोचणं आणि तुमच्यामार्फत त्या गावाला आशीर्वाद मिळणं हे माझं कर्तव्य आहे. मंडळी, सप्त्याच्या माध्यमातून सर्व काही आज आदरणीय आमचे सुदर्शन डॉक्टर सुदर्शन थोटे सर त्यांनी आपल्या आश्रमात आरोग्य शिबिर राबवलं, त्यांचं बी आश्रमाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन. दुसरे त्यांचे सहकारी डॉक्टर कदम, डॉक्टर हिवाळे आणि राजुरेश्वरचे जे सेवेकरी मंडळी आलेले आहे त्यांचं बी आश्रमाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन. भगवान शंकराचा त्यांना आशीर्वाद लाभो. ते जे त्यांची जी सेवा समितीचे नियोजक आयोजक आपले उत्तम रावळकर असतील, रावळकर दादांना बी अशीच विनंती आहे का दादा राहिलेले चार दिवस सेवेकरता तुम्ही बी असंच सहकार्य करत राहा.
दुसरी गोष्ट, मंडळी आश्रमात आल्यानंतर मी पांबर नेहमी सांगत असतो, आश्रम सगळ्याच्या श्रमानं बनलेला आश्रम आहे आणि त्या आश्रमात आपण श्रमदान करणं हे जरुरीच आहे. कारण मी पांबर नेहमी म्हणत असतो, हे आश्रम माझा नाही आहे. काय आश्रम सातत्यानं हे आश्रम सगळ्याचा आहे. त्यामुळं आश्रमामध्ये का कोणती गोष्ट उणीव आहे याची तुम्ही जाणीव मला द्या किंवा आपल्या सप्त्यातल्या जे आयोजक मंडळी असेल, जे माझ्याजवळ बसत असतील त्यांना सांगा. कारण मी पांबर नेहमी सांगत असतो, दक्षिणा कमी देत चला पण समाजाची दक्षता घेत चला. काय समाजाची दक्षता जर नाही घेतली, भविष्यात समाज म्हणून आपण जर राहिलो नाही तर देश टिकणार नाही. मी पांबर नेहमी सांगत असतो, संस्कार जर टिकले तर संस्कृती टिकन आणि संस्कृती जर टिकली तर आपला अखंड भारत देश टिकन. काय या अखंड भारत देशाकरता आपण ही जी मरमर आहे या मरमरीचं माध्यम मायबापांनो, काय मी महाराजला बोलता बोलता म्हणलो की महाराज हे सप्ते करणं हे माझ्या बच्चं काम नाही. कारण सांगायचं तात्पर्य एकच मायबापांनो, ह्यो जो मेळ जमला, ह्यो तुम्ही सगळा खेळ जमावला, ही सगळी तुमची लीला आहे आणि भगवान शंकराचा आशीर्वाद आहे. तुमच्या सगळ्या मेहनतीमुळे हे सर्व सर्व कार्य घडतं आणि या कार्याचं फळ म्हणजे तुम्ही मायबाप आहे. त्या माध्यमातून आम्ही तर संन्यासी माणसं आहे. काय संन्यासी, मी आता कुठंतरी गेलतो बा कार्यक्रमाला, तर तिथं बोललो, तिथं म्हणजे महात्म्याची हे होती, भोकरदनकडे गेलतो एक लिमगावला, तर संन्यास असा विषय निघाला. तर संन्यासी म्हणजे काय, पूर्ण जीवनाचा सत्यानाश केलेला असतो, पूर्ण समाजावर देह आधारलेला असतो, त्याला संन्यासी म्हणलं जातं. काय संन्यासी असं म्हणलं जात नाही, मोह में राम बगल में छोरा, मत काटो प्यारे गरीब की मान. काय स संन्यासी याच्याकरता होत नसतो, म्हणजे स्वार्थीपणाकरता होत नसतो. संन्यासी सदा समाजाच्या कामाकरता हो बनत असतो. त्यामुळं नेहमी आश्रम असो, आपलं गाव असो, महाराजांनी शिवजयंतीबद्दल खूप सुंदर सांगितलं. महाराज नाही शिवजयंतीच्या दिवशी बोबलून बोबलून माझा नरडा कोरडा पडला असेल का बाबा हो शिवजयंती आपण डीजेवर साजरी करू नका, पण परिस्थिती बिकट होत चालली. काय मी नेहमी म्हणत असतो, पांबर बाहेर देशातून आलेले जर का आतंकवादी असतील तर त्याला C B I C B I Shirdi काही त्याला लावून धरल्या जातील साहेब. पण घरातले जर आतंकवादी जर घुसखोरी करायला लागले तर त्याला काहीच करे पर्याय राहत नसतो. त्यामुळं सांगायचा विषय जर कानाच्या काहीच्या वरून गेला असेल तर मी थोडं खुलून सांगत असतो, कारण जर कधी एखादा माणूस लांबचा जर बिघडला तर त्याचा विचार केला जात नसतो, पण जर जवळचा जर बिघडला तर त्याच्यावर बार बार महाराज विचार केला जात असतो. त्यामुळं मायबापांनो, शिवजयंती असेल किंवा अनेक जयंती असतील, जयंतीचा आदर्श, महात्म्यांचा आदर्श, जयंती कोणाची केल्या जाते? ज्या महात्म्यांनी जीवनाची आहुती केली, ज्या महात्म्यांनी हाडाची खडी आणि रक्ताचं डांबर या भारत देशाकरता केलं, त्या महात्म्याची जयंती केल्या जाते. काय त्यामुळं जयंती कशी करावी महाराजनी सांगितलं, खूप चांगलं वाटलं. आता पुढचा निवेदन असं आहे का आजची ज्यांनी सेवा केली भरभरून असे आमचे समस्त ग्रामस्थ गावकरी मंडळी चनेगाव, सगळ्यात पहिलं आपण देठे महाराजांचं स्वागत करून घेऊ. ज्यांची सेवा होती त्यांचं स्वागत आपले उमेश भाऊ ढोळे करतील. पटकन लवकर.
गोड कीर्तन सेवा ज्यांनी आपल्या मुखारविंदातून भगवान श्री मनकामनेश्वराच्या चरणी समर्पित केली, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार श्री हरिभक्तपरायण गजाननजी महाराज देठे महाराजांचा सत्कार रुक्मिणी जनरल स्टोअरचे.